नमस्कार, युवा क्रांती न्यूजमध्ये सर्व प्रेक्षकांचं, नागरिकांचं हार्दिक स्वागत. शेगाव नगरपरिषद सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीस चा निकाल आज आपल्या हाती आला आहे. दोन डिसेंबर रोजी झालेलं मतदान, तीन डिसेंबरला होणारा निकाल हा न्यायालयामुळे पुढे ढकलण्यात आला. तत्म्हणजेच आज एकवीस डिसेंबरला निकाल हा जाहीर झाला आहे. प्रभाग क्रमांकनुसार आपण विजयी उमेदवारांचे नावं आणि त्यांचा पक्ष हा सांगणार आहे. प्रभाग क्रमांक एक अ मधून पूजा सचिन खानापुरे भारतीय जनता पार्टीच्या उमेदवार ह्या विजयी झाल्या आहेत. प्रभाग क्रमांक एक ब मधून शिवाजीराव बुरुंगले काँग्रेस पक्षातर्फे विजयी झाले आहेत. तसेच प्रभाग क्रमांक दोन अ मधून वैशाली प्रमोद सूड ह्या भाज भाजपातर्फे विजयी झाले आहेत. प्रभाग क्रमांक दोन ब मध्ये विनोद अशोक मसने ह्या प्रभाग भारतीय जनता पार्टीमधून विजयी झाले आहेत. प्रभाग क्रमांक तीन अ मधून कांचन शैलेश डाबेराव ह्या शिंदे गटाच्या उमेदवार विजयी झाले आहेत. प्रभाग क्रमांक तीन ब मधून आकाश मोहन नावकार हे भाजपकडून विजयी झाले आहेत. प्रभाग क्रमांक चार अ मधून सीमा प्रमोद ओवे वंचितने इथे खातं उघडलं आहे आणि वंचित बहुजन आघाडी इथे निवडून आली आहे. प्रभाग क्रमांक चार ब मधून महेश हरी काळे हे काँग्रेस पुरस्कृत अपक्ष उमेदवार हे निवडून आले आहेत. यांचं मतदान काल पार पडलं, न्यायप्रविष्टीमुळे ते पुढे ढकलण्यात आलं होतं. त्यामध्ये महेश हरी काळे हे चुरशीच्या लढतीमध्ये काँग्रेस पुरस्कृत अपक्ष उमेदवार हे विजयी झाले आहेत. प्रभाग क्रमांक पाच अ मध्ये पल्लवी मोहन बानोले ह्या भारतीय जनता पार्टीतर्फे विजयी झाले आहेत. प्रभाग क्रमांक पाच ब मध्ये पवन भिकुलाल शर्मा माजी नगरसेवक पुन्हा एकदा नगरसेवक होताना दिसले आहेत. प्रभाग क्रमांक सहा अ लीनाताई रविकांत पाटील हे भाजपाकडून निवडणूक लढवली होती आणि विजयी झाले आहेत. प्रभाग क्रमांक सहा ब शरद शंकरलाल अग्रवाल माजी नगरसेवक पुन्हा एकदा नगरसेवक झाले आहेत, भारतीय जनता पार्टीतर्फे निवडून आले आहेत. प्रभाग क्रमांक सात अ प्रमोद बळीराम इंगळे हे काँग्रेसवर उमेदवार होते आणि पहिल्यांदाच आपलं नशीब आजमावत होते आणि काँग्रेसवर हे निवडून आले आहेत. प्रभाग क्रमांक सात ब शेख सना परवीन शेख राजिक ह्याही काँग्रेसवर निवडून आले आहेत. प्रभाग क्रमांक आठ अ सोनू मोहड उर्फ रमेश ओ मोहड भारतीय जनता तर पार्टीतर्फे उभे होते आणि भाजपातर्फे निवडून आले आहेत. प्रभाग क्रमांक आठ ब अलका संजय खानजोडे माजी नगरसेविका पुन्हा एकदा नगरसेविका झाल्या आहेत, भारतीय जनता पार्टीतर्फे निवडून आले आहेत. प्रभाग क्रमांक नऊ अ सुषमा राजेंद्र भिसे हे भाजपतर्फे विजयी झाले आहेत. प्रभाग क्रमांक नऊ ब आनंद कुमार रतनलाल अग्रवाल हे सगळ्यात कमी मताधिक्याने शेगाव नगर परिषदेवर निवडून आले आहेत. प्रभाग क्रमांक दहा अ मालती मंगेश ढगे हे भाजपकडून निवडून आले आहेत. प्रभाग क्रमांक दहा ब अंकुश विजयराव देशमुख हे भारतीय जनता पार्टीतर्फे निवडून आले आहेत. प्रभाग क्रमांक अकरा अ रवींद्र उमाळे हे काँग्रेसचे उमेदवार होते आणि निवडून आले आहेत. प्रभाग क्रमांक अकरा ब सुचिता संदीप काळे ह्या भारतीय जनता पार्टीच्या उमेदवार होत्या आणि निवडून आल्या आहेत. प्रभाग क्रमांक बारा अ शेख मुग्याम शेख बुडान हे एम I am तर्फे निवडून आले आहेत. प्रभाग क्रमांक बारा ब मध्ये रेहानाबी मोहम्मद साजिद अजमत ह्या एम I am कडून उभ्या होत्या आणि पूर्ण पॅनल तिथे बारा अ आणि ब हे एम I am मध्ये निवडून आलं आहे. प्रभाग क्रमांक तेरा अ मध्ये शेख मदिना बी शेख जब्बार ह्या एम I am कडून उभ्या होत्या आणि तिथे निवडून आल्या आहेत. प्रभाग क्रमांक तेरा ब मध्ये सुद्धा हेच पाहायला मिळालं आहे. मोहम्मद नदीम अब्दुल कादर हेही एम I एमचे उमेदवार होते आणि निवडून आले आहेत. प्रभाग क्रमांक बारा आणि तेरा मध्ये हे चारही सीट्स ह्या एम I एमला जाताना दिसल्या आहेत आणि तिथे चारही ठिकाणी एम I एमचे उमेदवार निवडून आले आहेत. प्रभाग क्रमांक चौदा अ मध्ये सौ मीनाक्षी संतोष घाटोळ ह्या शिवसेना शिंदे गटाच्या उमेदवार होत्या आणि त्या तिथे निवडून आल्या आहेत. तसेच प्रभाग क्रमांक चौदा ब मध्ये एका ठिकाणी शिंदे गटाला वर्चस्व मिळालं आहे, तर एका ठिकाणी उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे आशिष दामोदर गणगणे हे विजयी झाले आहेत. तसेच प्रभाग क्रमांक पंधरा अ मध्ये सुषमा नितीन शेगोकार ह्या भारतीय जनता पार्टीतर्फे उभे होते आणि भाजपातर्फे ते विजयी झाले आहेत. प्रभाग क्रमांक पंधरा ब मध्ये केसरबाई राजाराम घुले हे वंचित बहुजन आघाडीकडून उभे होते आणि तिथे ते विजयी होताना दिसत आहे. हे झाला प्रभागावाईज विजयी उमेदवारांची नावे. एकूण एकशे चौतीस. सार्वत्रिक शेगाव नगरपरिषद निवडणूक दोन हजार पंचवीसचा निकाल आज एकवीस डिसेंबर दोन हजार पंचवीसला लागला आहे. दोन डिसेंबर रोजी झालेलं मतदान याचा निकाल तीन डिसेंबरला होणार होता, पण काही प्रकरणे न्यायप्रविष्ट असल्यामुळे हा संपूर्ण निकाल हा एकवीस डिसेंबरला म्हणजे आज सकाळी दहा वाजल्यापासून सुरू झाला. त्याची मतमोजणी झाली. एकूण प्रभाग होते पंधरा, एकशे चौतीस उमेदवार आपलं भविष्य आजमावत होते. प्रभाग क्रमांक नुसार आपण विजयी उमेदवारांची नावं सांगणार आहोत. प्रभाग क्रमांक एक अ मध्ये पूजा सचिन खानापुरे ह्या भाजपातर्फे विजयी झाले आहेत. प्रभाग क्रमांक एक ब मध्ये शिवाजीराव बुरुंगले हे काँग्रेसतर्फे विजयी झाले आहेत. प्रभाग क्रमांक दोन अ मध्ये वैशाली प्रमोद सूळ, विनोद अशोक मसने हे दोन्ही प्रभाग प्रभाग क्रमांक दोन हे भाजपाकडे गेले आहेत. प्रभाग क्रमांक तीन अ मध्ये कांचन शैलेश डाबेराव हे शिंदे गटाकडे गेली आहे. प्रभाग क्रमांक तीन ब मध्ये आकाश मोहन नावकार हे भारतीय जनता पार्टीतर्फे उभे होते आणि तिथून निवडून आले आहेत. प्रभाग क्रमांक चार अ मध्ये सीमा प्रमोद ओवे हे वंचित बहुजन आघाडीकडून उभे होते आणि तिथे निवडून येताना दिसत आहेत, निवडून आले आहेत. प्रभाग क्रमांक चार ब मध्ये महेश हरी काळे काँग्रेस पुरस्कृत अपक्ष उमेदवार यांचं मतदान हे काल पार पडलं आणि आज निकाल लागला. युवा चेहरा महेश हरी काळे काँग्रेस पुरस्कृत अपक्ष उमेदवार होते, हे निवडून आले आहेत. प्रभाग क्रमांक पाच अ मध्ये पल्लवी मोहन बानोले हे भाजपातर्फे विजयी झाले आहेत.
प्रभाग क्रमांक पाच ब मध्ये पवन भिकुलाल शर्मा माजी नगरसेवक पुन्हा एकदा नगर परिषदेमध्ये नगरसेवक म्हणून जातील, ते भाजपातर्फे विजयी झाले आहेत. प्रभाग क्रमांक सहा अ लीनाताई रविकांत पाटील हे भाजपातर्फे विजयी झाले आहेत. प्रभाग क्रमांक सहा ब शरद शंकरलाल अग्रवाल हे भाजपातर्फे आधी नगरसेवक होते, पुन्हा एकदा नगरसेवक बनले आहेत, ते भाजपातर्फे विजयी झाले आहेत. प्रभाग क्रमांक सात अ प्रमोद बळीराम इंगळे, काँग्रेसने यांना उमेदवारी दिली होती, संधीचं सोनं करत त्यांनी त्यांचा गड हा राखला आहे, काँग्रेसतर्फे ते विजयी झाले आहेत आणि सोबत पॅनल पण आणला आहे. प्रभाग क्रमांक सात ब मध्ये शेख सना परवीन शेख राजिक ह्या पण काँग्रेसवर विजयी झाल्या आहेत. प्रभाग क्रमांक आठ अ मध्ये सोनू मोहोड उर्फ रमेश मोहोड भाजपातर्फे विजयी झाले आहेत. आठ ब मध्ये अलका संजय खानजोडे माजी नगरसेविका पुन्हा एकदा आपलं नशीब आजमावत होत्या, त्या पण भारतीय जनता पार्टीतर्फे विजयी होऊन नगर परिषदकडे जाल्या गेल्या आहेत. प्रभाग क्रमांक नऊ अ मध्ये सुषमा राजेंद्र भिसे हे भाजपतर्फे उभे होते आणि तिकडे निवडून आलेत. प्रभाग क्रमांक नऊ ब मध्ये आनंद कुमार रतनलाल अग्रवाल हे काँग्रेसचे उमेदवार, सगळ्यात शेगाव नगर परिषदेमध्ये सर्वात कमी मताधिक्याने निवडून आलेले काँग्रेसचे उमेदवार आनंद कुमार रतनलाल अग्रवाल हे विजयी झाले आहेत काँग्रेसतर्फे. प्रभाग क्रमांक दहा अ मध्ये मालती मंगेश ढगे भाजपतर्फे विजयी झाले आहेत. प्रभाग क्रमांक दहा ब मध्ये अंकुश विजयराव देशमुख हे भारतीय जनता पार्टीतर्फे निवडून आले आहेत. प्रभाग क्रमांक अकरा अ मध्ये रवींद्र उमाळे हे काँग्रेसतर्फे विजयी झाले आहेत. प्रभाग क्रमांक अकरा ब मध्ये सुचिता संदीप काळे हे भारतीय जनता पार्टीतर्फे विजयी झाले आहेत. प्रभाग क्रमांक बारा अ मध्ये शेख मुश्ताक शेख बुडान हे एम I am कडे सीट गेली आहे. बारा ब मध्ये रेहाना बी मोहम्मद साजिद अहमद हे पण सुद्धा एम I am कडे गेली आहे. प्रभाग क्रमांक बारा अ आणि ब हे एम I am कडे गेले आहे दोन्ही सीट. प्रभाग क्रमांक तेरा मध्ये अ मध्ये शेख मदिना बी शेख जब्बार ही सीट सुद्धा एम I am कडे दिली आहे. प्रभाग क्रमांक तेरा ब मध्ये मोहम्मद नदीम अब्दुल कादर ही सुद्धा सीट एम I am कडे गेली आहे.
प्रभाग क्रमांक बारा आणि तेरा यामध्ये पूर्ण पॅनल हे एम I एमकडे जाताना गेला आहे. प्रभाग क्रमांक चौदा अ मध्ये सौ मीनाक्षी संतोष घाटोळ हे शिवसेना शिंदे गटातर्फे उभ्या होत्या आणि तिकडे निवडून आल्या आहेत. तसेच चौदा ब मध्ये आशिष दामोदर गणगणे हे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटामध्ये उभे होते आणि निवडून आले आहेत. एका ठिकाणी शिंदे गट आणि एका ठिकाणी उद्धव बाळासाहेब ठाकरे गट, दोन्ही उमेदवार चौदा अ ब चे विजयी झाले आहेत. प्रभाग क्रमांक पंधरा अ मध्ये सुषमा नितीन शेगोकार ह्या भाजपतर्फे विजयी झाले आहेत. पंधरा ब मध्ये केसरबाई राजाराम घुले हे वंचित बहुजन आघाडीतर्फे विजयी झाले आहेत. तसेच <clears throat> नगराध्यक्ष पदासाठी एकूण तेरा उमेदवार रिंगणात होते. त्यापैकी भारतीय जनता पार्टीचे आशिष सावळे आणि भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षाचे प्रकाश शेगोकार यांच्यामध्ये चुरशीची लढत ही पाहायला मिळाली. पहिल्या फेरीपासूनच कोण मागे कोण पुढे, प्रत्येक नागरिक हा निकाल कसा येईल, कोण नगराध्यक्ष होईल याची उत्सुकतेने वाट पाहत होता. तर शेगाव नगर परिषदेच्या नगराध्यक्षपदी प्रकाश एकनाथ शेगोकार यांची निवड झाली आहे आणि ते शेगाव नगर परिषदेच्या नगराध्यक्षपदी विराजमान झाले आहेत. प्रकाश एकनाथ शेगोकार. सर्व विजयी उमेदवारांचं युवा क्रांती न्यूज तर्फे हार्दिक अभिनंदन आणि पुढील वाटचालीस शुभेच्छा. तसेच पक्षीय बलाबल कसं होतं शेगाव नगर परिषदेमध्ये, एकूण प्रभाग पंधरा अ आणि ब मिळून एकूण तीस संख्या होती. त्याच्यामध्ये भाजपाचा बोलबाला राहिला आहे. भारतीय जनता पार्टीने पन्नास टक्क्याच्या मतदानासह पंधरा सीटांवर आपला कब्जा काबीज केला आहे. तर दोन नंबरवर असलेली काँग्रेस ही पाच सीटांना घेऊन आपले पाच नगरसेवक नगर परिषदेमध्ये पाठवण्यासाठी त्यांनी तयार केले आहेत. तीन नंबरवरचा जो पक्ष राहिला आहे शेगावमध्ये तो एम I am, त्यांनी चार सीटांवर मुसंडी मारली आहे. चौथ्या नंबरचा पक्ष शिवसेना शिंदे गट हे दोन जागांवर राहिले आहेत. वंचित बहुजन आघाडी ही दोन जागांवर राहिली आहे. उद्धव ठाकरे गट शिवसेना ही एका जागेवर आहे आणि काँग्रेस पुरस्कृत अपक्ष उमेदवार हे एका जागेवर विजयी झाले आहेत.
युवा क्रांती न्यूजने आज सकाळी दहा वाजल्यापासून सर्व शेगावातील नागरिकांसमोर जो थेट प्रक्षेपण या निकालाचं आणि कव्हरेजचं आपल्यापर्यंत पोचवलं, आपण त्यांना उदंड असा प्रतिसाद दिला, त्याच्यावर प्रतिक्रिया दिल्यात, त्याबद्दल सगळं सर्व नागरिकांचे, हितचिंतकांचे आणि आमच्या फॉलोअर्सचे आणि सर्वांचे हार्दिक अभिनंदन. धन्यवाद. युवा क्रांती न्यूजसाठी कार्तिक कुलकर्णी, शेगाव.